वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण अ, सोनवडी इथे अ, श्री शिवाजी साळुंखे सर अ, यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना लागणीपासून या ऊसाला नियोजन देत आहोत, रासायनिक पन्नास टक्के आणि आपले ऑर्गॅनिक पन्नास टक्के. शेतकरी मित्रांनो, काही फोटो आहेत तर ह्या व्हिडिओच्या आधी मी अ, या वे ह्याला व्हिडिओला लावेन की आधीची स्थिती काय होती एक अडीच तीन महिन्यापूर्वीची, आणि आज आपण व्हिजिटला आलो होतो. तर अ, सर, तुमचं नाव सांगा.
शिवाजी दगडू साळुंके, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
अ, तालुका, हं. अ, तर अ, सर, मी तुम्हाला पहिल्यापासून ही औषधं देतो या, तुम्ही ॲज अ ड्रिंचिंग फवारणी वगैरे इथे केली तर तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा काय वाटतो या?
हो हो. रिझल्ट अतिशय चांगला आहे. जमिनीची प्रत कमी होती, थोडी हलकी होती, त्यामुळे ऊस कसा येतोय याच्याबद्दल शंका होती आम्हाला. पण आम्ही जी मोजर साहेबांनी दिलेली औषधं वापरली आणि त्याच्यामुळे चांगल्या पोत असणाऱ्या जमिनीतल्या ऊसापेक्षा सुद्धा या तुलनेनं या ऊसाची अधिक चांगली वाढ झालेली आज मी तिला दिसून येत आहे.
अ, सर, आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा समजा मी हे देतो या प्रोडक्ट, ते चांगले आहे, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल की वापरले पाहिजे शेतकऱ्यांनी, अर्धे रासायनिक अर्धे ऑर्गॅनिक कसं?
हां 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 आता एकंदरीत माझा जो गेल्या सहा सात महिन्यातला अनुभव या ऊसाचा, याच्यावरून माझ्या असं लक्षात आलं की मोजर साहेब जे आपल्याला प्रोडक्ट देत आहेत, खतं, ही खतं खरोखरच अतिशय चांगली आहेत. त्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो आहे आणि ऊसाच्या मुळाची जमीन अतिशय भुसभुशीत होते आणि त्यामुळं पिकाची वाढ उत्तम पद्धतीने झालेली आज मितीला आम्हाला आढळून येत आहे.
आणि अ, सर, तुम्ही एकंदरीत तुमच्या पिकाच्या या व्यवस्थानाबद्दल सुखी आहात का, म्हणजे समाधानी आहात का?
हा, एकंदरीत ह्या पिका आज ऊसाचं जे पीक पाहतोय, जमिनीची जी प्रत होती त्यामुळं मला स्वतःला ते वाटलं होतं की या आपल्या जमिनीत असा ऊस वाटणार नाही किंवा चांगला येणार नाही, बाकीच्यांचे जसे ऊस दिसतात तसं आपला ऊस येतोय की नाही शंका आहे. पण आज मी तिला पाहिल्यानंतर मला स्वतःला खरोखरच अभिमान वाटतो की आताच्या आधुनिक या औषधामुळं ऊसाची प्रत अतिशय चांगली झालेली आहे. ऊसाचे पेरे उत्तम पडलेले आहेत, ऊसाची उंची भरपूर झालेली आहे वा त्याच्या वयाच्या मानानं. आज आणि पानं वगैरे रुंद आहेत, ऊसाचा पेहरा पण जाडजूड पडलेला आहे.
पाणी रुंद आहे चांगली.
याच्यावरून मला निश्चित असा अंदाज उद्याचा वाटतो की याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं टनेज, एकरी टनेज असणारं ते काय आपल्याला मिळेल, याच्याबद्दल माझ्या मनात आज काही शंकावर राहिलेली नाही.
मिळेल. ओके, धन्यवाद सर. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्लॉट दाखवतो सरांचा. तर हे प्लॉट पहा, या अशा पद्धतीने आहे. पहा, ही पेरी. आता ह्यात जर ऊसाच्या बेताडाला आपण जर बघितलं तर एक चार आणि तीन सात आणि एक आठ सहाशे सुदृढ ऊस आहेत. आणि हे पेऱ्याची साईज पहा, याच्या अंतर पहा पेऱ्यातलं, आणि सर्व ठिकाणी असं आहे पहा, आतमध्ये पण असं हे पहा, या अशा पद्धतीने आहे.
ऊसाचं वय पाचच महिने आहे.
आणि ऊसाचं वय किती आहे सर आपल्या ह्या?
या ऊसाचं वय पाच महिने आहे.
हां शेत
फेब्रुवारीच्या दा- एकला आज लागण झालेली आहे.
हं.
पाचच महिने ऊसाचं वय आहे. पाच महिन्यामध्ये ऊसाची अशा पद्धतीची वाढ झालेली आहे.
हां, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
हम्म. हो. हम्म.
मला काय माहिती नसताना बी तुम्ही एवढे मोठे केले.
हो.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही शेती आता
नाही नाही.
रिटायर.